माता, अंजनी माता आणि अगस्ती ऋषीची लोपमुद्रा या तिन्ही मातांनी एक दिवस या तिघींचीही चर्चा चालली. कौशल्या माता म्हणाली, माझ्या रामानं बघा लंका जाळली, रावणाचा वध केला, सीतेला सोडून आणलं, सेतू बांधला. म्हणजे लेकाचं कौतुक वाटतं की नाही? तुम्हाला वाटतं तसं? खूप कौतुकानं सांगितलं तिनं. तेव्हा अंजनी माता म्हणाली, तुझ्या रामाचं काय सांगते ग, माझ्या हनुमंताने तर एका ढांगेत उड्डाण केलं. काय म्हटली? माझ्या हनुमंतानं एका ढांगेत उड्डाण केलं, सेतू बांधायचा तरी काय गरज होती? मग लोपमुद्रा खडाडून जागी. आता ह्या दोघींनी कौतुक सांगितलं ना स्वतःच्या लेकाचं. ही म्हणली, तुमच्या दोघींच्या लेकांचं काय ग? म्हणली, माझा अगस्ती की नाही एका घोटात समुद्र गिळून टाकला. काय म्हणली? एका घोटातच समुद्र गिळतो. मग किती मोठी ताकद आहे. मग ही चर्चा प्रभू रामचंद्रांनी ऐकली आणि हनुमंताला उपदेश केला, अरे ह्या तिन्ही मातांचा जरा गैरसमज दूर करून ये बघ. हनुमंतराय तिथं आले आणि त्यांनी कौशल्या मातेला म्हणले, माता, प्रभू रामचंद्रांनी सेतू बांधला, तो प्रभू रामचंद्रांनी बांधला कसा? कारण त्याच्यावर जी शिळा तरंगली ती सुद्धा रामनामानेच तरंगली. स्वतः प्रभू रामचंद्रांनी जरी दगड टाकला तरी तो बुडायचा. जेव्हा राम नाम म्हणजे नामात किती श्रेष्ठ आहे, नाम किती श्रेष्ठ आहे, तेव्हा तिथं सेतू बांधला गेला. अंजनी माता, तू म्हणते ना तुझा पुत्र मी एका ढांगेत उड्डाण केलं, ते एका ढांगेत उड्डाण करत असताना मी जेव्हा रामप्रभूंचं नामस्मरण केलं, राम राम असा जप केला, तेव्हा मला ते उड्डाण करणं शक्य झालं. म्हणजे इथं पण काय आलं? रामनाम म्हणजे नामात किती श्रेष्ठ आहे, नामात किती ताकद आहे. आणि अगस्ती मुनी म्हटले, मी जरी एका घोटात समुद्र गिळला असला, हनुमंतराय काय म्हणतात, अगस्तीनी एका घोटात जरी समुद्र गिळला असला तरी आधी रामाचं नाव घेतलं तेव्हा त्याने एका घोटात समुद्र प्राशन केला. तेव्हा तिघी मातांचे डोळे उघडले की रामनामात किती ताकद आहे.
मग आपण जर रोज नामस्मरण केलं तर आपल्याला किती मोठं पुण्य मिळेल. मग आपण ते नामस्मरण करायचंय. आपण विठ्ठल विठ्ठल म्हणा वेळोवेळा विठ्ठल विठ्ठल. श्री गणेशाचं नामस्मरण करा, प्रभू रामचंद्रांचं नामस्मरण करा, श्री कृष्णाचं नामस्मरण करा. जो तो आपल्या आवडीचा भक्त आपुला तो एक देव करून घ्यावा, कोणताही पण एक करा आणि त्याच्या श्रद्धेने मनोभावे नामस्मरण करा. मग नामस्मरण कसं करायचंय तर हाताने टाळी वाजवायची, मुखाने नाम घ्यायचंय, किमान ऐकायचं तरी आहे. मग नाम काय घ्यायचंय तर अभंगाचं दुसरंच.
विठ्ठल विठ्ठल म्हणा वेळोवेळा, हो विठ्ठल विठ्ठल म्हणा वेळोवेळा.
विठ्ठल विठ्ठल म्हणा वेळोवेळा, ओ विठ्ठल विठ्ठल म्हणा वेळोवेळा.
ओ विठ्ठल विठ्ठल म्हणा वेळोवेळा, ओ विठ्ठल विठ्ठल म्हणा वेळोवेळा.
विठ्ठल विठ्ठल म्हणा वेळोवेळा, ओ विठ्ठल विठ्ठल म्हणा वेळोवेळा.
तो सुख सोहळा स्वर्गी नाही, तो सुख सोहळा स्वर्गी नाही, तो सुख सोहळा स्वर्गी नाही, तो सुख सोहळा स्वर्गी नाही. ओ विठ्ठल विठ्ठल म्हणा वेळोवेळा, ओ विठ्ठल विठ्ठल म्हणा वेळोवेळा.
तो सुख सोहळा स्वर्गी नाही, तो सुख सोहळा स्वर्गी नाही, तो सुख सोहळा स्वर्गी नाही, तो सुख सोहळा स्वर्गी नाही. विठ्ठल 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 म्हणा.